नमस्कार मित्रांनो, सर्वांना श्री स्वामी समर्थ. चला तर मित्रांनो, आज आपण आपल्या दिवसाची सुरुवात झालेली आहे सकाळपासूनच. आणि गणेश इथं अभ्यास करत बसलाय. काय करतोय गणेश?
अभ्यास.
गणेश अभ्यास करतोय. दिव्या अजून पारुशीच आहे. दिव्याची मम्मी आहे काय?
इकडे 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 इकडे. हाय हाय हाय, कुठे जात नाही.
दिव्याची मम्मी आंघोळ करून आताच चहा बी झाला आहे. तर मित्रांनो, आजच्या दिवसात आपण काय काय करणार हे तुम्हाला मी आज सगळं दावणार. मी आज कुठं जातोय, काय करतोय, असं समजत रोज तुम्हाला रोज बघायला मिळणार आजपासून.
झार वाटायला जाते ते का झारवालीकडे जाते ते, कुठे जाते ते मला बघायला भेटेल तेवढंच.
झारच वाटायला जातो, झारवाली कशाला जायचंय अगं?
म्हणून म्हणलं, काय नाही बाबा.
तर मित्रांनो, आजपासून आपल्या दिवसाची सुरुवात झालेली आहे सकाळपासून. तर ही आपली गाडी आहे, आपण निघालेलो आहे आता जार वाटायला. आज दिवसाचा माझा किती कार्यक्रम होतोय बघा, तुम्हाला दावतो मी आज. चला, आज आपण चाललो आहे जार वाटायला.
दिवसाचं रुटीन.
हां, हे आपलं दिवसाचं रुटीनच आहे. आणि हे असली घरी बसून गुरगुर गुरगुर करते ती, त्याचं काही विषय नाही. तर चला, आणि तर आपण निघालेलो आहे आता. तर बाय बाय. हां, तर आपण आता चाललेलो आहे. आपली गाडी असते जारला. सकाळ सकाळ आपल्याला काम असतं जार वाटायचं. हे आपला घर इकडं पटांगणात राहतंय बाबा. आपण चाललो जार वाटायला. तर आता आपण आलो आहे इथं आपल्या दुसऱ्या घरी, म्हणजे आपल्या मोठ्या भावाचं घर आहे इथं. हे मोठ्या भावाचं घर आहे. इथं पाण्याचा प्लॅन्ट आहे आपला. हे घर आहे मोठ्या भावाचं. इथं आता पाणी भरणार आहे आपण आता जारचं.
टाकी भरून झाली आता. आपण आता निघालो गावात. सरळ जायचं मोठ्या अपार्टमेंट शेजारनं असं जार वाटत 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 जायचं. 12 साडेबारा वाजता ते जार वाटायला. जार वाटलं मग आपण झालो मुक्त. टाकी कसं भरली. सरळ निघायचं. तर आता आपण जार भरून घेणार. कॉक चालू केला की टाकीत जार भरायला चालू. भरला की ओकेच. जार भरला की ओके निघायचं लगेच. जार टाकायचा, निघायचं मोर. एक जार असतो आपला पहिला, इथनं चालू होतंय. कस्टमर आहे ते आपले इथंच, इथनं चालू होतं जारचं. ते अजून इथं एक वर द्यायचं आहे माडीवर जार. आता येते रस्त्याला जाऊन भरून द्यायचं. पण एवढं आहे की सारखं उतरावं लागतंय खाली मिनटा मिनटाला. चला चला चला, गाडी आली मागणं लवकर. जावा जावा जावा, थांबा एक मिनिट. मित्रांनो, कसा घाम येतोय बघा. इथे एक जार आपला टेलरच्या इथं. अजित टेलर.
टेलरचे दुकान आहे, फॅशन टेलर, टेंभुर्णी बेंबळे रोड. जार भराय चाल. घाम मात्र मापाच्या बाहेर. जार उचलायला येते, नाद करायचा नाही. निघालाच मोहर लगेचच. तर हे आपलं रोजचं रोजचं रोटे काय, यायचं, उठायचं, जार वाटायचं. आता तरी उन्हाळा नाही, हिवाळा चालू आहे, तरी 80 जार जाते तर. हां, वांग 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 करत लगेचच, सुट्टीच नाही. पण थांबाय मात्र 1-2 मिनिटाला लागतंय, 2च मिनिटाला थांबावं लागतंय. मागं बघावं लागतंय, मागं बघावं लागतंय, मोरं बघावं लागतंय. मित्रांनो, इथे विचार आहे, ते थांबतो आता. हे टेंभुर्णी गाव, आता आपण आलो गावात. चला, काय म्हणते जार. चल जल्दी से शादी करे तू मेरा टांगे वाला, मैं तेरा टांगे वाला. संग पिया तुमसे प्यार हो गया, क्या करे, चल जल्दी. वडापाव आहे आपलं, इथे एक जार असते. हां, हो, नमस्कार. का हो?
एक काम आहे.
चालू आहे भाऊ मळायला.
हा?
बेसन मळाय चालू आहे त्यांचं.
व्हिडिओ काढतोय तुमचा. इथं बी जार आहे आपला, हारवाला आहे पाहुणा आपलाच, डिगा म्हणून पाहुणा आहे. हाला बी इथं हा असतो. जार आणायचा जावाचं कुठं लय आणायचं भरायचा पाहुणं रावळ हार. हे ठीक आहे. काय तुला जार पाहिलं का नाही? गिरायक आलं बघ.
डिसेंबर मोबाईल खरेदी करा आणि जिंका.
काय म्हणता? द्या पैसे, पैसे द्या.
Washing machine, smart TV.
पैसे द्या हो. फोटो कोण काढायला लागले तुमचं? असं दिसता तुम्ही असले खटाखट फोटो कशाला काढायला लागते तुमचा? तेव्हा पैसे दिले पाहुण्यानं. आता वर जायचंय कोटक बँक. आज दिवसभर 12 वाजता नुसतं पळायचं.
पेट्रोल पंपासमोर, टेंभुर्णी.
आज उशीर झाला यायला बरं का कोटक बँकला. मी नाही तर 9 वाजताच येत असतो. आज उशीर झाला आहे. हे आहे कोटक बँक. आपल्याला वर 5 जार टाकायचे नेऊन. चला, 5 जार टाकलं वर कोटक बँकेला. तर असा घाम आला, वैताग येत लय. पायऱ्या चढायला आणि उतरायला नको वाटतं. मग काय, लय उशीर होते. कोटक बँके दुसऱ्या मजल्यावर आहे, त्यामुळं लय उशीर होते. उशीर म्हणजे घामच येते मापाच्या बाहेर. कसं घाम येते बघा.
चला. कंटेनरवाला घासून चालला लयच. नजर हटे दुर्घटना घटे. पाक चिटकून गेला. त्यामुळे आईला त्याच्या हार्न वाजवला नाही, काय नाही. आपल्या गाडीत पेट्रोल डिझेल आहे बरं का अजून. दोन काड्या धावते, याला परत टाकू पंपावर डिझेल. तर हे आहे करमाळा चौक, इकडं करमाळा रोड जात. हां, याला बघू जार द्यायचा. काय म्हणताय, काय म्हणताय का नाही म्हणताय बघा आता. बघ की जार जार घ्यायचं म्हणतंय बघा. अशी माणसं आधी बघते ती आणि मग परत म्हणायचं जार आणा. नागेश बॅटरी त्याला बी जार असतो आपला. हे बघा कानात हेडफोन घालून बोलत बसले. हे गाडी आपली.
कशा पाहिजे?
तास झालं बरं का, तुला जी टाकी काढायला सांगितली म्या.
अगं तास झालं हो का, हे सांडलं होतं सगळं भरलं आता. पण मग अशी लावायला पाहिजे होतं. हो का सगळं हे सांडलं हो का हे?
काय सांगलं, काय सांगलं?
अशी पण सांडला आणि माझ्या लेकरांचं नाव घेते, लेकरांनी हो तिथं धार करणं पाडलं, मला आवाज सुद्धा ऐकू आला.
असलं काय तर बोलू नाही माणसाने.
आणि काय म्हणते, अगं, अगं, लेकरांनी लय राडा केला, हो का सगळं इथे सांडलेलं भरलं आणि परत मोबाईल घेऊन आले ते.
चल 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 लवकर, ती टाकी काढायची आपल्याला, जायचंय भाड्याला. आणि हिचं काय तरच असते उगं मध्ये मध्ये.
मध्ये मध्ये नाही बा. तुम्हीच राडा केला ना.
तो तुझं पाहुणं रावळा आलं.
कुठे? होय.
चल लवकर.
पाहुणं रावळायचं काय
ठीक आहे, एक जार भरलेला बघ,
दुसरा?
एक जार गार पाण्याचा, बाकीचं.
तर मित्रांनो तुम्हाला सांगायचं म्हणजे काय, सगळ्या हजार ठिकाणी झाड टाकते बिचारा, पण आमच्या घरी तर एक झाड सुद्धा टाकत नाही.
<laughs> तर मित्रांनो मी समधीकडे जार टाकतो, पण मग घरी बी मी जार टाकायचा असं कुठं परत आहे का सांगा बरं?
सगळीकडे हजार ठिकाणी झाड टाकते, पण घरी एक सुद्धा झाड उचलून न्यायचा नाही. का न्यायचा नाही?
घरी अगं ते पैसे देते, तू काय पैसे देते का मला?
बाई, आपल्या घरी उलट नेऊन ठेवा माणसाने, पैसे देते काय?
हं नाही नाही, ती पैसे देते मला म्हणून मी टाकतो नेऊन. तू पैसे देते का?
बरं तुम्हाला उद्यापासून मी 20 रुपये दिले तर तुम्ही आमच्या किचनवर झाड नेऊन ठेवणार?
हो ठेवणार ना 20 रुपये. किचनवर नाही कोणा ठेवत मी. तुला काय वाट मी किचनवर जर ठेवायचं काय?
आपल्या घरी किचनवर ठेवायला काय जाते त्याला?
हां तिचं प्रेमानं बोलल्यावर ठेवीन बरं का, प्रेमानं म्हणल्यावर ठेवीन.
हा? मी ते मग बोलल्यावर ठेवा, नाहीतर काय बाहेरचे बोलल्यावर बी ठेवू चालेल.
हे तसं नाही, फक्त आपलं असतं काम कुठं जार जार ठेवायचं तिथं पायरीवर, संपला विषय.
पण आमच्या घरी पायरीवर बी झाड नसतोय.
तर मित्रांनो, तर पाऊस झालाय काल बघा असा रात्री पहाट असं वातावरण झालंय मस्तपैकी. आता असं वाटतंय निवांत ठेवून द्यावं, पण दिवाळी जवळ आली आहे, आपल्याला जावं लागतंय भाडं करायला. आता जार वाटून झालंय आणि ही काय उरकं नाही पटापटा.
एक झार सुद्धा ठेवत नाही तर यांची टाकी काढा, झार काढा.
टाकी काढा म्हणजे?
20 रुपये द्यावर ना अजून.
पोर आपली शाळेत गेली आता दोघं बी. आणि ही काय सायना कडनी गोळा होती मोत्या. आता त्या मालकीने कसा कसा आहे.
भांडा भरतंय सारखं मालकानं.
तर मित्रांनो चला, हिचं काय, हिला काय कामच नाही, हिला काय कामच नाही, ही इडी आहे. चला मित्रांनो.